श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 15वा मराठी अनुवादन बघणार आहोत. तीर्थयात्रा करणे, हटयोग आदी साधनांचा आग्रह धरणे, वेदाभ्यास आणि शास्त्रज्ञान हे जरी योग्य रीतीने अवगत असले तरीही केवळ निस्सीम आणि निरक्षेप भावनेने जरी श्री स्वामींची मनोभावी भक्ती केली तरी चारी पुरुषार्थाची प्राप्ती होते. पाप, ताप, दैन्य यापासून आपण मुक्त होतो. प्रपंचाचा सागर पार करून मोक्षाच्या पैलतीरी गाठता येतो. आपल्या हातून योग्य कर्म आणि योग्य आचरण घडल्यास श्री स्वामी आपल्याला मोक्ष प्रदान करून स्वर्गमुखाचे द्वार खोलून देतात. आपण जर नित्यनेमाने नामस्मरण करत असाल तर आपली जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्तता होते, हे नेहमी आपल्या स्मरणात असावे. असे मार्गदर्शन करून ग्रंथकार पुढील अध्यायास प्रारंभ करतात. श्री स्वामी कधीच फार काळ एका ठिकाणी थांबत नसत. आसपासच्या सर्व गावांना ते भेट देऊन आपल्या भक्तांची गाहारणी करत असत आणि आपल्या भक्तांना योग्य मार्गदर्शन करून तसेच जरुरी असल्यास चमत्कार करूनही दुःख मुक्त करीत असत. असेच एकदा श्री स्वामी मंगळवेढा येथे आले आणि श्री स्वामी काट्याकुट्यांच्या शय्या करून जमिनीवर निजले होते. त्याच गावात बसाप्पा तेली नावाचा एक दरिद्र इसम राहत होता आणि घरात चूल पेटवण्यासाठी सरपण शोधत शोधत बसाप्पा जिथे श्री स्वामी निजले होते तिथे येऊन पोहोचतात. श्री स्वामींजवळ पोहोचताना बसप्पांच्या पायात काटा रुततो. पायातून काटा काढत असतानाच बसप्पांची नजर कंटक शय्येवर निजलेल्या श्री स्वामींच्यावर पडते आणि बसप्पाच्या मनात विचार येतो की आपल्याला हा एवढासा काटा रुतला तर आपण इतके हळहळलो आणि हे दिगंबर अवस्थेत काट्यांवर झोपलेत, नक्कीच हे कोणी सत्पुरुष असावेत. तेवढ्यात श्री स्वामी बसप्पांवर ओरडून म्हणतात, आम्ही सत्पुरुष असो नाही तर आणखी कोणी, तुला काय करायचं आहे? हे ऐकून बसप्पा चकित होतात आणि पुन्हा मनात म्हणतात, बापरे, हे तर मनकवडे सुद्धा आहेत. तेव्हा श्री स्वामी कडाडून बसप्पावर ओरडतात, आम्ही मनकवडे असू नाहीतर आणखी कोणी, तुला कसली आली आहे पंचाईत, चल चालता हो इथून. हे ऐकून बसप्पाला श्री स्वामी कोणी साधारण व्यक्ती नसून परमेश्वराचंच मानवी रूप आहेत याची खात्री पडते. पुढे बसप्पा श्री स्वामींचे निस्सीम भक्त होतात. इतका श्री स्वामींच्या सेवेत रुजू होतात की कधी कधी त्याला आपल्या बायका मुलांचीही आठवण होत नसे. श्री स्वामींच्या बलोन्नत पश्चातच्या वृत्तीमुळे गावातील अजान गावकऱ्यांना श्री स्वामी वेडे वाटत. त्यामुळे बसप्पा ह्या वेड्या महाराजांच्या नादी लागून आपल्या संसाराची माती करत आहे असे म्हणून गावकरी आणि त्यांची पत्नी बसप्पाला सारखे हिणवत असत. तरी बसप्पाने श्री स्वामी सेवा करणे सोडले नाही.
असेच एक दिवस श्री स्वामी सेवेत सेवा करीत कधी संध्याकाळ झाली हे बसप्पाला कळालेच नाही. तेव्हा श्री स्वामींनी बसप्पाला घरी जा, तुझी बायको माझ्या नावाने ठणाठणा करीत आहे, तुझी मुले उपाशी आहेत असे सांगितले. पण बसप्पाला श्री स्वामी चरण सोडवत नव्हते. बसप्पा श्री स्वामींचे पाय चेपीतच राहिला. तेव्हा श्री स्वामी उठतात आणि जलद गतीने अरण्याच्या दिशेने चालू लागतात. श्री स्वामी चालण्याची गती एवढी होती की बसप्पाला धावत धावत श्री स्वामींच्या पाठोपाठ जावे लागले. बसप्पा घरी जाण्याऐवजी पाठोपाठ सेवा करण्यासाठी येत आहे हे पाहून पुन्हा बसप्पाला श्री स्वामींनी घरी जाण्यास सांगितले, पण बसप्पाने नाही ऐकले. बसप्पाला कळलेच नाही की कधी आपण श्री स्वामींच्या पाठोपाठ अरण्याच्या मध्यावर येऊन पोहोचलो. काळाकुट्ट अंधार होता आणि त्या अंधारात बसप्पांचा पाय एका सापाला लागला आणि बसप्पा भानावर येताच आणि पाहतात तर काय, आजूबाजूला अनेक सर्प रेंगाळत होते. तेव्हा श्री स्वामी प्रेमाने बसप्पा म्हणतात, हे घे, हवे तितके घे, आजपासून तुझे दरिद्र संपले, संकोच करू नकोस. तेव्हा बसप्पा भीत भीत एका सापाला उचलून आपल्या डोक्यावरच्या कपड्यात गुंडळतात आणि श्री स्वामींसोबत एका देवळी येऊन पोहोचतात. देवळाच्या ओसीवर बसून बसप्पा ते कापड उघडून पाहतात तर काय, साप गुप्त होऊन त्या जागी सोन्याचा साप असतो. अशा प्रकारे श्री स्वामी बसप्पांच्या इतक्या दिवसांच्या निस्सीम भक्तीचे फळ त्याला देतात व त्याचे दारिद्र्य दूर करतात. पुढे श्री स्वामी बसप्पाला प्रपंच करून परमार्थ साध असे सांगून बसप्पा निरोप घेतात. अशा प्रकारे श्री स्वामींनी बसप्पांचा भाग्योदय घडवून आणला. ह्या अद्भुत कथेचा शेवट करताना ग्रंथकार पुढील अध्यायात आपण श्री स्वामी सुताच्या कथेचे कथन करणार आहोत याची पूर्वसूचना करतात. आणि इथेच श्री स्वामी चरित्र सारामृताच्या 15व्या अध्यायाची समाप्ती होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. कसा वाटला तुम्हाला हा 15वा अध्याय? कमेंट करून नक्की सांगा. लवकरच भेटू अशाच पुढच्या अध्यायामध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या घरातल्यांची काळजी घ्या. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.